मित्रांनो, शिवनेरी हा किल्ला 17व्या शतकातील लष्करी किल्ला असून हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. शिवनेरी किल्ला हा महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यामध्ये आहे. पुणे शहरापासून शिवनेरी हा किल्ला साधारणतः 95 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. या किल्ल्याचे बांधकाम 17व्या शतकामध्ये यादव वंशाने केले. यादवांनी नाणेघाट डोंगरामध्ये साधारणतः 3500 फूट उंचीवर हा किल्ला बांधला होता. या किल्ल्याची रचना ही डोंगराच्या पोटामध्ये लेणी आणि त्यावर किल्ला अशी केली होती. शिवनेरी किल्ला हा 300 मीटर उंच टेकडीवर वसलेला किल्ला आहे. मित्रांनो, शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी जवळजवळ 7 वेशी ओलांडाव्या लागतात. या किल्ल्याची सुरक्षा व्यवस्था किती चांगली होती ते आपल्याला या किल्ल्याच्या 7 वेशी दर्शवतात. शिवनेरी किल्ल्यावर सर्वात विशेष आकर्षण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांच्या आईसोबत असलेली मूर्ती व शिवाई देवीचे छोटे मंदिर आहे. त्याचबरोबर शिवनेरी हा किल्ला चारी बाजूनी उतारांनी वेढलेला असल्याने हा उतार पर्यटकांना खूपच आकर्षित करतो. शिवनेरी किल्ल्याचा आकार हा शंकराच्या पिंडीसारखा आहे. पुणे जिल्ह्याच्या जुन्नर शहरामध्ये प्रवेश केल्यानंतर लगेचच शिवनेरी किल्ल्याचे दर्शन.